आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. ज्याप्रमाणे आकाशातून पडणारं पावसाचं पाणी समुद्राला जाऊन मिळते, त्याप्रमाणे प्रत्येक देवतेला केलेला नमस्कार त्या नारायणाच्या चरणी जाऊन रुजू होतो. अशा त्या हे अनंत कोटी ब्रह्मांड नायका मधुसूदना भक्त वत्सला वैकुंठीच्या नारायणा, तुझ्या चरणी या देवराज देवेंद्राचा साष्टांग प्रणिपात, साष्टांग प्रणिपात, साष्टांग प्रणिपात. काशी सारख्या पुण्यभूमीमध्ये आमचा जन्म झाला. पिता कश्यप, माता अदिती यांचा कुसवा धन्य करणारा तो हा सुरेश. बाल्य अवस्थेतून तारुण्यावस्थेकडे पदार्पण करत असताना आई वडिलांनी दिलेले उत्तम संस्कार, त्या संस्कारातूनच या भगवंताची एकनिष्ठतेने भक्ती करावी ही मनाच्या ठिकाणी असलेली धारणा. आणि या मनाच्या ठिकाणी असलेल्या धारणेतूनच त्या भगवंताची आम्ही एकनिष्ठतेने सतसत विवेकबुद्धीने भक्ती केली आणि त्या भक्तीतून आम्ही शतयज्ञाची सांगता परिपूर्ण केली. एवढंच नव्हे, अगदी 99 यज्ञ परिपूर्ण केले, परंतु 100वा यज्ञ कसा परिपूर्ण करावा याचा संभ्रम आमच्या मनी निर्माण झाला. त्याच वेळी आमची गुरुमाऊली साक्षात देवर्षी नारदमुनी यांचे आगमन झाले आणि गुरुमाऊलींच्या उपदेशानुसार सोमयागासारखा यज्ञ आम्ही परिपूर्ण केला आणि आमचे शतयज्ञाची सांगता परिपूर्ण झाली. एवढंच नव्हे तर त्रय देवता मूर्त स्वरूपात आमच्या समोर उभ्या राहिल्या आणि त्रयमूर्ती देवतांनी मिळून आमच्यावरती पुष्पवृष्टी केली आणि आम्हाला हे अमरावती राज्य बहाल केले. 12 कोटी आदित्य, 11 कोटी रुद्र, 8 कोटी वसू, 2 अश्विनी कुमार आणि 1 प्रजापती असे 33 कोटी देवतांचं अधिपत्य आम्हाला मिळालं. आणि त्या 33 कोटी देवतांचा अधिपती म्हणून देवराज देवेंद्र ही संज्ञा आमच्या देहाला मिळाली, देहाला मिळाली. आणि आम्हाला सर्व देवतांनी अमरत्व बहाल केलं. एवढंच नव्हे, त्या अमरत्वाचा आनंद असा की भासे मज सौख्यधाम, भासे मज सौख्यधाम, भासे मज सौख्यधाम.
अमरपदाचा भासे मज सौख्यदा कालना, भासे मज सौख्यदा कालना, भासे मज सौख्यदा कालना. भाग्यवान मी समला धुरंधर, भाग्यवान मी, भाग्यवान मी, भाग्यवान मी समला धुरंधर, मिळवीन कीर्ती यशाची सदा, मिळवीन कीर्ती, मिळवीन कीर्ती, मिळवीन कीर्ती यशाची सदा. भासे मज सौख्यदा कालना, भासे मज सौख्यदा कालना, भासे मज सौख्यदा कालना. नाम निरंतर, नाम निरंतर, नाम निरंतर. अमरपदाचा भासे मज सौख्यदा कालना, भासे मज सौख्यदा कालना, भासे मज सौख्यदा कालना.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा, गोविंद गोपाळ हरी.